मग आता हे सरकारी पैसे देऊन राहिले ना लाडली बहीणचं की काही केलं आहे का?
तर मला नाही देत बापा.
काहून?
मला म्हणते तुझी वय झाली म्हणते, 1500 मध्ये भागन का?
हो.
हां, आम्हाला तंबाखू लागते.
तंबाखू खाता का?
हो, आम्हाला का नाही खर्राही खातो.
खरा? हां
आम्हाला का म्हणते प्याच्या तंबाखानं तोंड घासायला पाहिजे.
हां.
हां, त्याच्यात नस पाहिजे, इटोबा मंजन पाहिजे.
नस. हो, ते महाग होते ते.
हो, महाग होते ना, मग पुरण का आम्हाला?
तेल वाढलं, सिलेंडर वाढलं, ह्या 200 रुपयामध्ये भागत नाही बापा.
हो.
मग तुम्ही तुमचे संडास का म्हणते हे करून देईन, तुमच्या घरापुढं रोड करून देईन, असे म्हणते.
हो.
फक्त मतं घ्यायला येते मात्र.
नाही, कोण आहे आमदार?
तर थोस तर नाही माहीत, आम्ही पाहिलंच नाही तर. आणि का दिलं मला एक का म्हणते ते शेगडी दिली, रेग्युलेटर दिलंच नाही.
हां.
राजा बळी राजा, राजा बळी राजा, राजा बळी राजा, जगाचा पोशिंदा, मातीतून उगवतो, कष्टातून पिकवतो, भूक तो भागवतो, राब राब राबतो तो जगाचा पोशिंदा. सोयाबीनवर तांब्या गेला, डिंकांना संत्र खाल्ले, कापसांवर लाल्या गेल्या, करप्यांना धान खाल्ले. कष्टाले मोल नाही, मालाले भाव नाही, सरकारचा हात नाही, निसर्गाचा साथ नाही. हो ना सरकार ना राजकारणी कोणी नाही तुझ्यासाठी. तू एकटा जीव सदाशिव, तुले तुई धुवा लागन जोड आता वावरात आधुनिकतेचं समीकरण. साथ तुले कोणाची न साथ तुले देवाची, तू एकटा पडते भारी, तुले गरज नाही भेवाची, तुले गरज नाही भेवाची. आम्ही पण येतो धुऱ्यावर, तू बी ये धुऱ्यावर, सांग तू या मनातलं ऍट पोस्ट वर पोस्ट करू, मन करू मोकळं. ये धुऱ्यावरून, बोल धुऱ्यावरून, थेट धुऱ्यावरून, थेट धुऱ्यावरून.
राम राम मंडळी, ॲट पोस्ट मराठीच्या थेट धुऱ्यावरून या नवीन सिरीजमध्ये मी gaurav mankar तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, शेतकऱ्यांची पेरणी संपली आहे आणि आता वखरणी, डवरणी, खुरपणी, खत देणे हे सर्व कामं चालू आहे. आपण सध्या नागपुरातील ग्रामीण भागामध्ये एका शेतामध्ये आहोत आणि या सिरीजमध्ये आपण शेतकऱ्यांची परिस्थिती, त्यांचं पीक कसं आहे, सध्या काय परिस्थिती आहे, हवामानाची काय परिस्थिती आहे, जास्त पावसाचा फटका होत आहे का की दुष्काळ पडला आहे, असं जर झालं तर शेतकऱ्यांचं नुकसान कसं आहे, शेतकऱ्यांचे नुकसान भरून कसं निघेल, शेतकऱ्यांना मदत मिळते का, शेतकऱ्यांना पीक विमा मिळते का, ह्या सर्व गोष्टी आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आणि म्हणून आपण थेट धुऱ्यावरून ही नवीन सिरीज चालू केली आहे. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ही आपण नवीन सिरीज चालू केली आहे आणि या सिरीजच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. चला तर मग थेट धुऱ्यावरून शेतकऱ्यांशी करूया गप्पा.
भाऊ, काय नाव आहे?
चेतन वामन मालोदे.
काय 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 पेरलं आहे आज शेतामध्ये आता?
सोयाबीन, तुरी, वांगे.
हा, किती एकरामध्ये आहे?
3 एकरामध्ये.
3 एकरात आहे का हे सगळं?
हो.
काय सोयाबीन, तुरी, वांगे?
हो.
हो का? काय पाणी पाऊस कसा
चांगला आहे.
काय पिकाले पाहिजे तसं आहे का?
हो.
काही लोक म्हणते पाऊस होऊन नाही राहिला, काय बरोबर?
बरोबर आहे.
बरोबर आहे. काका राम राम.
राम राम, नमस्कार.
काय नाव तुमचं?
विलास ठाकरे.
विलास ठाकरे. कुठं राहता तुम्ही?
मी कळमण्याला राहतो.
आता हे किती एकरचा पट्टा आहे इथं कपाशी वगैरे लागले?
इथे कपाशीमध्ये 4 एकर जागा आहे.
4 एकर.
4 आणि 4 एकरमध्ये तुरी आहे.
किती बॅगा लागल्या? तुरी आहे. म्हणजे मधात तुरी आणि कपाशी असं आहे की वेगवेगळं आहे?
नाही, पूर्ण एक प्लॉट 4 एकर कपाशी आणि 4 एकर तुरीचा प्लॉट.
हां, तुरीचा किती कपाशी लागली इथं?
इथं कपाशी 7 पॅकेट लागली.
7 पॅकेट कपाशी आणि तुरी पण लागली आहे
तुरी 4 एकरमध्ये लावली.
4 एकरमध्ये. बरं, तर आता आपल्या मागं पण काही बाया आहे, काम करून राहिल्या आहे, त्याच्यासोबत आपण बोलू काय चालू आहे त्यांचं. बोला आता, आमच्यासोबत बोलत होत्या तुम्ही मगाशी.
आता आमचं निंदन चालू आहे बाप्पा.
निंदन चालू आहे का?
हो, सकाळीपासून.
किती दिवसापासून चाललं आहे?
हां, 4 दिवस झाले आज.
आजचा चौथा.
हो, आजचा चौथा.
किती वाजता येता?
हां, 7 वाजता येतो आणि 12 वाजता जातो.
7 वाजता येता, 12 वाजता जाता. आणि मंदात पाऊस आला म्हणजे
हो. हां, तर मग बसून राहतो, मग रोजीच नाही देतो वावराला.
रोजी नाही देत, अर्धी देते का?
नाही, अर्धी देते.
आणि जर समजा 11 वाजता पाऊस आला तर?
11 वाजता पाऊस आला तर का म्हणते 4 आणि 8 काटते.
हां, हो का?
हां, 4 आणि 8च काटते, जास्ती नाही काटत पण.
काय रोज आहे? काय रोज आहे?
200 रुपये आहे.
200 रुपये आहे का?
पाऊस आला मग आम्हाला मग ते तसंच.
100 रुपये, 150 रुपये.
हो, असं आहे बाबा आमचं.
हो का? काही ठिकाणी तर अजून काही ठिकाणी जास्त भेटते, काही ठिकाणी कमी भेटते.
नाही, हे रोवाले की गेलं तर 250 रुपये.
हां, हो का?
हो, तर ते का 2 दिवसाचं 4 दिवसाचं.
हो. मग आता हे सरकारी पैसे देऊन राहिले ना लाडली बहीणचं, की काही केलं आहे का?
तर मला नाही देत बापा.
काहून?
मला म्हणते तुझी वय झाली म्हणते.
मग हे भेटत असेल ना वहीचा महिना, तो काहून नाही भेटत?
वयचा नाही भेटत ना, काहीच नाही. तर ते डॉक्टर सहीच नाही देत मले.
काहून?
का जेनी बापा.
कुठचा डॉक्टर आहे?
ह्या मेवाचा.
नाही, ते श्रावण बाळचं नाही भेटत का?
हो, नाही नाही नाही, कोणताच नाही मले.
नाही का?
नाही.
मग हे कसं चालते हे सगळं? आता रोजी देत नाही म्हणते सरकारनं, काय
आता हो, हे असेच करतात कास्तकार बी.
हे वाढलं पाहिजे ना.
हो, वाढलं पाहिजे, नाही तर का. मी का म्हणते 1 किलो तेल घेतो तर 8 दिवस पुरवा लागते मले.
हां हां, 1 किलो तेल ते मग दररोज यायला लागते त्याच्यासाठी कामाले.
हो, तर दररोज यायला लागते. भेटो का नाही भेटो, 100 भेटो का 50 भेटो.
बाबाजी काय करते?
बाबाजी गेले बापा, 2 महिने झाले.
केव्हा? हो का?
बरं.
हो.
नाही, सरकार आता देऊन राहिले आहे 1500 रुपये बायाले.
हां, तर माझं नाही होत ना.
नाही, तुमचं नाही होत, पण मग म्हणते बाया भेटत नाही म्हणते कामाले.
हां, कामाला काऊन नाही भेटणार?
भेटन का?
नाही तर का त्या 1500मध्ये भागन का?
हो.
हां, आम्हाला तंबाखू लागते.
तंबाखू खाता का?
हो.
खरा?
आम्हाला का नाही खर्राही खातो.
हां.
आम्हाला का म्हणते प्याच्या तंबाखा तोंड घासायला पाहिजे.
हां.
हां, त्याच्यात नस पाहिजे, इटोबा मंजन पाहिजे.
नस. हो, ते महाग होते ते.
हो, महाग होते ना, मग पुरण का आम्हाला?
घरचंही आहे.
घरचंही आहे.
तेल, मीठ, घराचं लाईटाचं बिल, घराचं टॅक्स सगळंच पाहा लागते.
हां.
मग कसं भागतच नाही ना, का करून?
मग मावशी, तो काय आमदारकी येते का, काही देते का लक्ष?
कोणता आमदार येते बापा? कोणीच नाही येत, कोणी लक्ष नाही देत.
आमदार खासदार कोणीच नाही येत?
कोणीच नाही येत, फक्त मतं घ्यायला येते मात्र.
त्याचे
मतं
नाही नाही,
कार्यकर्ते?
पडले पाहिजे.
पटवाडी येत नाही, का म्हणते सरपंच येत नाही, कोणी येत.
हा.
मग तर कोणचा आमदार खासदार बोलवा बाबा आम्ही.
नाही, कोण आहे आमदार?
तर थोस तर नाही माहीत, आम्ही पाहिलंच नाही तर.
हो, येतच नाही.
हो, येतच नाही.
येतच नाही.
हो का?
हो हो.
मग त्याचे कार्यकर्ते की काही योजना द्यायचं काहीच नाही?
कोणीच नाही, योजना नाही न काही नाही, आम्हाला काही माहीत नाही होत. फक्त मजुरी करा आणि पोट भरा असंच आहे तुमचं.
हा, मतं मागायला येत असन.
हो, मतं मागायला येते लागन तर मग
हा.
मग म्हणते
बाई
हा.
तुमच्या घराचं करून देईन,
लक्ष ठेवा मग आमच्याकड मग
हा.
मग तुमची नाली करून देईन,
हे हं.
हा.
मग तुम्ही तुमचे संडास का म्हणते हे करून देईन, तुमच्या घरापुढं रोड करून देईन, असे म्हणतात.
हा. मग काही दिसत नाही.
मग काही दिसत नाही. मतदान झालं का झालं काम भारी.
झालं काम भारी.
हम्म.
हो, असं काम आहे आमच्या गावले आणि आमचे.
हो.
हो.
कोणतं गाव तुमचं?
टाकळी, टाकळी.
टाकळी, टाकळी, कळमना टाकळी.
कळमना टाकळी.
हे कळम ना त्याच्या तिकाट टाकळी.
हो हो, नाही, नागपूर उमरेड रोडवरची.
हो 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 हो.
हो.
घरकुलं नाही येऊन राहिले आमच्या गावामध्ये कोणाले.
हो.
ज्याले आले त्याले आले. झोपडपट्टी बनली त्याले एक कोणती योजना नाही आहे.
का म्हणते एवढसा कागद नाही दिला झोपडपट्टीवाल्याले.
हां, एवढूसा मग
हा, घरकुलं बनलेच नाही.
हा हा.
घरकुलं बनलेच नाही.
आता प्रधानमंत्री मोदीची स्कीम आहे ना घरकुलाची, तेही नाही भेटली का?
ते नाही भेटली.
ते नाही भेटली.
नाही का?
हं.
ते नाही भेटली न काहीच नाही. आणि ते पट्टे देईन म्हणे, तर ते पट्टे बी नाही आले अजून.
हा.
हां, आता 17-18 वर्ष झाले मी घर बांधलेले हे आबादानीत.
पट्टे नाही आहे.
नाही.
तुमचं आहे पट्ट्या याच्यामध्ये आबादीत?
हां हा आहे.
हो, आबादानीमध्येच आहे.
हा.
मा आहे, ह्या बाईचं आहे, ह्या एवढ्याचही आहे.
हा.
हो, आबादानीमध्येच आहे.
आबादानीमध्ये.
हा.
हो.
अजून भेटले नाही?
काहीच नाही भेटलं.
हा, पण
फक्त टॅक्स घेते आणि घराकडे जाते.
हा. हो, आणि आता हे नवीन सरकार आहे 2, 5, 10 वर्षापासून.
हो हो हो.
पहिले दुसरं होतं, तर कोणतं बरं वाटते?
तर आता कोणतं बरं? आता आमच्याकडे काहीच नाही आलं तर आम्हाला कोणतं बरं वाटणार आहे बापा?
नाही. नाही.
हां, आम्ही नवीनही नाही पाहिले आणि जुने नाही पाहिले.
त्याचा लाभच भेटला नाही.
नाही.
हो, त्यानं काही दिलंच नाही कोणाला.
दिलंच नाही.
ते त्याचं त्याचंच चाललं आहे.
मागं अशाच का म्हणते फुकट गॅसी, फुकट गॅशी.
हां.
गॅशीचे का म्हणते आमच्याच जवळून 6-6 हजार नेले.
आणि का दिलं मला एक का म्हणते ते शेगडी दिली, रेग्युलेटर दिलंच नाही.
हां <laughs> हां
हो, आणि का म्हणते हे हे नाही दिलं, सिलेंडर बी नाही दिलं, काहीच नाही दिलं.
हे
ते 6,000 गुंडारले त्यानं आणि गेलो आम्ही ठाण्यावर गेलो तर का म्हणे तुम्ही म्हणे दिले कसे म्हणे पैसे म्हणे, काही माणसाही नाही दिले.
हां हां हां.
दोन आणून दिले आणि बाकीचे हडप गेले.
सरकारकडून भेटलं होतं का हे, का कसं काय होतं हे?
सरकारकडूनच त्यानं कुठून कागदपत्र आणलेत का जिल्ह्यातून आणले म्हणे, असेच का म्हणते तुमच्यासारखेच पोरं आले दोन.
हां
हां, तर त्यानं आमच्या नावाचे कागद दिले दाखवले तर मग खरं नाही वाटन.
हां हां.
हां, तर घ्या बापा.
गॅस दिली आणि रेग्युलेटर दिलंच नाही असं कसं मग?
गॅस दिलीच नाही, फक्त ते टिनपट दिलं बापा.
हो, शेगडी.
हो, पेटवासाठी.
हां, रेग्युलेटर दिलंच नाही.
हो, दिलंच नाही त्याला, नळी नाही काही नाही, फक्त ते टिनपट आणून ठेवून दिलं. आजीबाई म्हणे संध्याकाळी आणून देतो म्हणे.
हां, आलाच नाही.
महिनाभर लागन तर आम्ही फिरलो पण त्यानं नाही हे झालं.
हां, काय काय नाव काय तुमचं?
मंदाबाई वादाफरे.
आडनाव? हो.
हो.
आता वय काय आहे?
माझं 65.
हो. किती दिवस काम करा ना आता?
करीन 5 वर्ष.
हो का?
नाही तर 5 दिवस बी नाही.
हो. तर मंडळी, थेट धुऱ्यावरून या सिरीज अंतर्गत आपण आजचा हा पहिला एपिसोड केला आहे. या पहिल्या एपिसोडमध्ये बघा, आपण थेट शेतावर आलो, शेतकऱ्याच्या बांधावर आलो आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली आहे. आज तर आपल्यासोबत सगळे मजूर बाया वगैरे होत्या, त्यांनी त्यांची रोजी किती मिळते ते सांगितली, शेतकऱ्यांनी त्यांचा खर्च किती आहे ते सांगितला, पाऊस जास्त आला तर कसा परिणाम होईल त्याच्याबद्दल त्यांनी माहिती दिली. आणि त्यांनी सगळ्या या शेतकरी महिलांनीसुद्धा आणि मजूर महिलांनी त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्या सगळ्या समस्या आपल्याला सांगितल्या. आता या समस्या राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे, त्या समस्या समाजापुढं आणणं हे आपलं काम आहे. याच उद्देशानं आम्ही ही सिरीज चालू केली आहे. याच पद्धतीच्या असे एपिसोड्स आम्ही यापुढेही करणार आहे आणि वेगवेगळे विषय घेऊन, ग्रामीण भागातील वेगवेगळे विषय घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तर तुम्ही बघत राहा थेट धुऱ्यावरून.